वाटणाची कढी कधी खाल्ली आहे का? तर मग नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तर वाटण बनवण्यासाठी मी मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मिरच्या घ्यायच्या आहे. खोबरं घेतलं एक छोटी वाटी, एक अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत, थोडासा लसूण घेतला आहे. आता त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक ग्लासभर दही घेतलं आहे, त्यात आपण एक छोटी वाटी बेसन घालून घ्यायचं आहे आणि ब्लेंडरने छान ब्लेंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं दही असं कढीत वेगळं वाटणार नाही. त्यानंतर फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर मोहरी, जिरा आणि जी तडक्यासाठी जी मिरची असते, बोर मिरची, ती टाकून घ्यायची आहे. तर मिरच्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायच्या असतील तर टाका, नाही टाकल्या तरीही चालतात. त्यानंतर मी कढीपत्ता टाकला. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती, जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे. नंतर वाटण शिजण्यासाठी एक थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. त्या मिठाने आपलं वाटण छान लवकर शिजतं, कारण आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजलेलं नाही आहे. त्यानंतर आपण बघू शकता आपलं वाटण तेल सुटेपर्यंत छान शिजवून घेतलं आहे. आता आपण बेसना बेसन आणि दही जे मिक्स केलं होतं ते त्यात घालून घ्यायचं आहे आणि आपल्या अंदाजानुसार त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. जितकी आपल्याला कढी बनवायची आहे किंवा तुमचं ताक किती आंबट आहे त्या त्याच्यावर तुम्ही पाणी त्यात टाकायचं आहे. त्याला आता एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. ह हळद तुम्ही टाकू शकता, पण मला अशी पांढरी आवडते म्हणून मी अशीच केली आहे.